Kinwat today news मध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात kinwat today news. काही ठळक बातम्या.
महाराष्ट्रात तीस ऑक्टोबर ते बारा जानेवारी दोन हजार अठरापर्यंत दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा क्षेत्रात C M क्रीडा चषक संपन्न होणार आहेत. क्रीडासाठी नोंदणी करणे मोफत असून सहभागी खेळाडूंना माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देण्यात येणार आहे. यात एकूण सहा वैयक्तिक व सहा सांघिक खेळाचा आणि कला स्पर्धांचा सहभाग असेल. ही स्पर्धा तीन पातळ्यावर खेळल्या खेळविण्यात येणार असून प्रथम विधानसभा, द्वितीय जिल्हा व तृतीय राज्यस्तरीय पातळीवर या क्रीडा स्पर्धा होणार आहेत. या अनुषंगाने C M चषक स्पर्धेची हिमायतनगर तालुका पातळीवरील खेळास येथील हुतात्मा जयवंतराव पाटील कन्या हायस्कूल येथे सुरू झाली. या संस्थेच्या अध्यक्षा व माजी केंद्रीय ग्रामीण विकास राज्यमंत्री श्रीमती सूर्यकांताताई पाटील यांच्या हस्ते स्पर्धेचे उद्घाटन झाले. या प्रसंगी सर्व खेळाडूंना हस्त आंदोलन करून स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी श्रीमती सूर्यकांता पाटील म्हणाल्या की, महाराष्ट्र शासनाच्या या स्तुत्य उपक्रमात जास्तीत जास्त वैयक्तिक व सांघिक स्पर्धेत सहभाग नोंदवून या उपक्रमाचा लाभ घ्यावा. या प्रसंगी शाळेतील शिक्षक, पालक, कार्यकर्ते व विद्यार्थी यांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती.
मी भारतीय जनता युवा मोर्चाचं मनपूर्वक अभिनंदन करतो की उभ्या महाराष्ट्रामध्ये तरुणाईला एकत्रित करून त्यांच्या मनामध्ये त्यांच्या संवेदना ओळखून या महाराष्ट्रामध्ये क्रीडा आणि सांस्कृतिक असा अभूतपूर्व महोत्सव, जो कदाचित महाराष्ट्राच्या इतिहासातला सर्वात मोठा महोत्सव ठरेल, असा महोत्सव युवा मोर्चाने या ठिकाणी आयोजित केला.
पंच्याहत्तर दिवस दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांमध्ये युवा मोर्चाच्या माध्यमातून क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सव होतोय. विविध खेळांचं आयोजन, विविध सांस्कृतिक महोत्सवांचं आयोजन आणि या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तरुणाईला संघटित करण्याचं काम हे युवा मोर्चाच्या माध्यमातून होत आहे. पन्नास लाख तरुणाई या कार्यक्रमाच्या माध्यमातून उभ्या महाराष्ट्रामध्ये मैदानात आपल्याला दिसणार आहे. अलीकडच्या काळामध्ये तरुणाई मैदानात दिसताना आपल्याला फारसं पाहायला मिळत नाही. आमचे तरुण हे खेळ खेळतात, पण अनेक वेळा ते कम्प्युटरवर खेळ खेळताना दिसतात, मैदानात खेळताना दिसत नाही. पण आमची तरुणाई मैदानात असली पाहिजे. आज ज्या प्रकारे जगामध्ये भारतीय खेळाडूंनी आपलं नाव कमावलं, नुकत्याच झालेल्या आशियाई गेममध्ये भारताच्या इतिहासातील सर्वात जास्त मेडल हे आपण प्राप्त केले, कॉमनवेल्थमध्ये आपण प्राप्त केले आणि आता आम्ही ऑलिम्पिकची तयारी करतोय आणि दोन हजार वीसच्या ऑलिम्पिकमध्ये भारताचा बोलबाला झाला पाहिजे याकरता खऱ्या अर्थानं तयारी चालली आहे. या महाराष्ट्रामध्ये देखील अनेक खेळाडू आम्ही निवडलेले आहेत आणि या खेळाडूंना प्रशिक्षण द्यायला आम्ही सुरुवात केली आहे. या प्रशिक्षणाच्या माध्यमातून महाराष्ट्राचे खेळाडू, मगाशी आपण अनेक अर्जुन पुरस्कार विजेत्यांचं स्वागत केलं, आमची तेजस्विनी असेल, जिनी कॉमनवेल्थ असेल, आशियाई खेळ असेल, याच्यामध्ये मेडल मिळवलं. या महाराष्ट्रातनं अनेक खेळाडूंचं नाव घेता येईल की ज्यांनी अत्यंत सुंदर अशा प्रकारची कामगिरी केली. या सगळ्या खेळाडूंना महाराष्ट्र सरकारच्या वतीनं प्रोत्साहन मिळावं आणि त्यातनं खेळाला देखील प्रोत्साहन मिळावं हा सातत्याने आपला प्रयत्न चाललाय. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आमच्या ज्या खेळाडूंना मेडल मिळतात, आंतरराष्ट्रीय स्तरावर जे खेळाडू उत्तम कामगिरी करतात, अशा बत्तीस खेळाडूंना थेट क्लास टू मध्ये नोकरी देण्याचं काम हे या महाराष्ट्रामध्ये आपण केलं. आणि त्यातनं खेळाडूंना आपण सांगितलं, तुम्ही मेहनत करा, तुमच्या करिअरची चिंता करा, तुमच्या जीवनाची चिंता करण्याकरता सरकार तुमच्या पाठीशी आहे, पण देशाचं नाव आणि राज्याचं नाव तुम्ही मोठं केलं पाहिजे.
आज मोठ्या प्रमाणात प्रशिक्षण आपण देतोय, त्यांच्या पाठीशी आपण उभं राहतोय, पण अशा प्रकारचे हजारो हजारो खेळाडू हे आपल्याला तयार करावे लागतील. बंधू भगिनींनो, खेळाडू हा खेळ किती दिवस खेळतोय हे महत्वाचं नाही, पण एकदा त्याच्यामध्ये खिलाडू वृत्ती तयार झाली, एकदा त्याच्यामध्ये टीम स्पिरिट तयार झालं, एकदा त्याच्यामध्ये एकमेकाला सोबत घेऊन विजय मिळवण्याची इच्छा तयार झाली आणि एकदा त्याच्यामध्ये एखादा पराजय आला तरी त्या पराजयातनं खचून न जाता विजयाकरता तयारी करण्याची अपेक्षा निर्माण झाली की तो जीवनामध्ये कधी परास्त होत नाही. आज अनेक तरुण आपल्याला निराशेच्या गर्तेमध्ये दिसतात, काही तरुण हे व्यसनाधीन झालेले देखील दिसतात, पण जो तरुण त्या ठिकाणी मैदानात खेळायला येतो, जो त्या ठिकाणी मैदानामध्ये खेळामध्ये आपलं नाव कमावतो, जो रोज खेळाकरता मैदानामध्ये जातो, त्याला व्यसनाची आवश्यकता पडत नाही, तो पराजयाला घाबरत नाही. त्याच्यामुळे अशी इच्छाशक्ती तयार होते की किती पराजय झाले तरी एक दिवस मला जिंकायचा आहे, या जिद्दीने तो जीवनामध्ये देखील खेळतो. आणि आपल्याला अशाच प्रकारचा समाज तयार करायचा आहे. विजिगीषु वृत्तीने ओतप्रोत अशा प्रकारचा समाज की ज्या समाजामध्ये खऱ्या अर्थानं लढण्याची शक्ती आहे, पण त्यासोबत त्या समाजामध्ये संघटित राहण्याची देखील शक्ती आहे. खेळामध्ये काही खेळ वैयक्तिक असतात आणि काही खेळ हे सांघिक असतात. ज्यावेळेस आपण सांघिक खेळाचा विचार करतो, फुटबॉल असेल, व्हॉलीबॉल असेल, हॉकी असेल, या खेळामध्ये एकमेकाला पास देत आपल्याला त्या ठिकाणी विजय मिळवता येतो. एकमेकाला सोबत घेत, एकमेकाची शक्ती समजून घेत, कोण चपळाईनं पुढे चाललाय याचं त्या ठिकाणी लक्ष देत आणि एकमेकाला सोबत घेऊन जी टीम खेळते, आपण बघा ज्या टीम मध्ये टीम स्पिरिट असतं, ज्या टीम मध्ये संघटित शक्तीची भावना असते, स्वार्थापेक्षा आपल्याला जिंकायचं आहे, माझा किती स्कोर होतो महत्वाचं नाही, आपली टीम जिंकली पाहिजे या भावनेनं जी टीम खेळते तीच जिंकत असते. आणि समाजाचं देखील असंच आहे. समाजामध्ये ज्यावेळेस समाज संघटित रूपानं पुढे जातो, समाजामध्ये ज्याला मिळालाय तो ज्याला मिळालं नाही त्याचा विचार करतो आणि सगळे मिळून एकत्रितपणे पुढे जाण्याचा ज्यावेळी विचार करतात त्याच वेळी समाज पुढे जात असतो. आणि म्हणून या पन्नास लाख तरुणाईमध्ये तीच संघटित भावना, तीच जिंकण्याची भावना, कधी पराजय मिळाला तर खचून न जाण्याची भावना, खिलाडू वृत्तीची भावना ही तयार करण्याचं काम हे युवा मोर्चाच्या सीएम चषकच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे.
बारा जानेवारी पर्यंत हे खेळ आपण खेळतोय. बारा जानेवारी म्हणजे विवेकानंदांची जयंती आणि खऱ्या अर्थानं स्वामी विवेकानंदांनी तरुणाईला संदेश दिला. स्वामी विवेकानंद असं म्हणायचे की तरुणाईला माझा संदेश आहे, मंदिरात जाऊन पूजा करायच्या ऐवजी मैदानात जाऊन फुटबॉल खेळा, कारण भारत माते करता मला असे लोक हवे आहेत की ज्या लोकांमध्ये शक्ती आहे, ज्यांच्यामध्ये खिलाडू वृत्ती आहे. आणि मग ते तरुणाईला सांगायचे की आपण जर मंदिरामध्ये गेलो तर कधी कोमेजलेली फुलं मातेला वाहतो का? मातेला वाहत असताना आपण ताजी आणि टवटवीत फुलं वाहतो. मग भारत माते करता, भारत मातेची सेवा करण्याकरता जे आमचे फुलं आहेत म्हणजे आमची तरुणाई आहे, ती देखील टवटवीत असली पाहिजे. मातेला आणि भारत मातेला अशा प्रकारची कोमेजलेली फुलं आणि कोमेजलेली मुलं चालणार नाही. तिच्याकरता टवटवीत अशा प्रकारची आरोग्याने मुसमुसलेली आणि लढण्याकरता तयार असलेली अशा प्रकारची तरुणाई तिच्याकरता पाहिजे, हे स्वामी विवेकानंद सांगायचे. आणि म्हणून ते म्हणायचे, एखाद दिवशी मंदिरात गेला नाही तरी चालेल, पण मैदानात जाऊन फुटबॉल खेळा आणि त्या माध्यमातून एक सुदृढ अशा प्रकारचा समाज तयार करा. आज ती सुदृढता आमच्या तरुणाईमध्ये तयार करण्याचं काम हे आपल्याला करायचं आहे आणि त्याकरता सीएम चषकाचं आपण नियोजन केलं आहे. या माध्यमातून विविध खेळांमध्ये नैपुण्य प्राप्त करणारे खेळाडू हे निश्चितपणे आपल्याला प्राप्त होतील. एक अशा प्रकारचा मंच आहे की ज्या मंचावरनं उद्याचे खेळाडू आपल्याला दिसतील आणि महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये गावोगावी हे खेळ होणार आहे. परवा मी ज्यावेळी एका अत्यंत चांगल्या ऑलिम्पिक खेळाडूशी चर्चा करत होतो त्यावेळेस तो असं म्हणाला, तुम्ही आता बघितलं का एशियामध्ये किंवा वेगवेगळ्या कॉमनवेल्थ गेम्समध्ये ज्यांना मेडल मिळाले ते कुठले आहेत? ते कोणी शहरातले नाही आहेत, ते छोट्या छोट्या गावातनं, गरीब भागातनं असे आलेले आहेत. याचं कारण असं आहे की एकदा जिद्द तयार झाली तर संसाधन काय आहेत याचा विचार माणूस करत नाही. संसाधन आवश्यक असतात, पण ज्याच्या मनात जिद्द असते तो संसाधनाशिवाय देखील त्या ठिकाणी यशस्वी होतो. आणि आपण जर बघितलं असेल क्रिकेटमध्ये आपण बघा, आज भारताच्या टीम मध्ये आपल्याला जे सगळे प्रमुख खेळाडू दिसतात यातला कोणी मुंबई, कलकत्ता, मद्रास काही असतील, मुंबई तर शेवटी क्रिकेटचं माहेरघर आहे, पण पूर्वी केवळ इथलेच खेळाडू आपल्याला दिसायचे. पण आता मेट्रो सिटीच्या ऐवजी छोट्या छोट्या गावातले खेळाडू देखील देशामध्ये खेळताना आपल्याला दिसतात. हे टॅलेंट प्रत्येकाजवळ आहे, केवळ त्याला संधी देण्याची आवश्यकता आहे. प्रत्येकामध्ये शक्ती आहे, पण त्याला संधी देण्याची आवश्यकता आहे. एका कलावंताला एकाने विचारलं, तुम्ही एवढं चांगलं शिल्प कसं तयार केलं? त्यावेळेस त्यांनी उत्तर दिलं या दगडामध्ये शिल्प होतच, पण मी त्या शिल्पामध्ये जो काही दगडातला अनावश्यक भाग होता तो त्या ठिकाणी काढून टाकला आणि तो अनावश्यक भाग निघाल्यामुळे ते शिल्प बाहेर आलं. तशाच प्रकारचा टॅलेंट आमच्या ग्रामीण भागामध्ये, आमच्या शहरामध्ये, आमच्या तरुणाईमध्ये आहे. पण या तरुणाईला कुठेतरी संधी मिळाली पाहिजे आणि तीच संधी देण्याचं काम या सीएम चषकच्या माध्यमातून आम्ही करतोय. यातनं खेळाडूंना एक नवीन दालन आपण त्या ठिकाणी उघडून देतोय आणि त्यासोबत सांस्कृतिक महोत्सवाच्या माध्यमातून एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मनुष्याच्या संवेदना तेव्हा जीवित असतात ज्यावेळेस त्या ठिकाणी त्याच्यामधले संस्कार आणि तिथलं सांस्कृतिक वातावरण हे जिवंत असतं. हे सांस्कृतिक वातावरण जे असतं ते मनुष्याला मनुष्य बनवतं, ते मनुष्यातल्या संवेदना जागृत करतं. आणि म्हणून कला असेल किंवा क्रीडा असेल यातनं एक संस्कारित समाज तयार होतो आणि तो संस्कारित समाज तयार करण्याचं काम हे युवा मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. मी युवा मोर्चाच्या संपूर्ण टीमचं, योगेश असेल, त्यांची संपूर्ण टीम असेल, यांचं अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो. एक मोठा उत्सव आपण या ठिकाणी आयोजित केलाय आणि या ठिकाणी मी तुम्हाला विनंती देखील करणार आहे, पंच्याहत्तर दिवस आता न थांबता प्रत्येक ठिकाणी खेळ झाले पाहिजेत. त्याकरता आवश्यक त्या प्रकारचं सगळं मनुष्यबळ हे तुम्ही तयार केलेलंच आहे. कुठे अडचणी असतील तर त्या अडचणी दूर करा, पण हा खेळ हा सगळ्या लोकांना सोबत घेऊन प्रत्येक खेळाडूला त्या ठिकाणी एंट्री मिळेल हा प्रयत्न करा. आणि खेळामध्ये कोण जिंकला कोण हारला महत्वाचं नसतं, कोण खेळला हे महत्वाचं असतं. हारणारा आणि जिंकणारा याच्यामध्ये संधीचं अंतर असतं. कधी कधी जिंकणारा हारतो आणि हारणारा जिंकतो. त्यामुळे खेळामध्ये हार जीतचा विचार करायचा नसतो, खेळामध्ये आपल्याला पुढे कसं जाता येईल अशा प्रकारचा विचार करायचा असतो. आणि म्हणून या संपूर्ण तरुणाईला संघटित करा आणि या संघटित तरुणाईच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये भविष्य काळाकरता एक अशी फौज तयार करा की ज्या भारत माते करता या महाराष्ट्राच्या भूमीला ज्या ज्यावेळी आवश्यकता पडेल त्या त्यावेळी ही तरुणाई पूर्णपणे देशभक्तीनं ओतप्रोत होऊन आणि खिलाडू वृत्तीनं पुढे येईल आणि या महाराष्ट्राला आणि या भारताला एक नवीन आयाम त्या ठिकाणी मिळवून देईल. मी पुन्हा एकदा या सीएम चषकच्या उद्घाटन प्रसंगी खूप खूप शुभेच्छा देतो, सर्व खेळाडूंना शुभेच्छा देतो आणि या पंच्याहत्तर दिवस हा महोत्सव जोरदार आपण त्या ठिकाणी साजरा करावा अशा प्रकारची विनंती करून माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परिसरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा kinwat today news.